नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज बघूया आपण आपल्या मार्केटचं अपडेट, आजच्या मार्केटच्या लेवल्स काय होत्या आणि उद्याच्या मार्केटच्या लेवल्स काय असतील, आपण याचा स्टडी करूया. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या SP Tradings Marathi या चॅनलवर आला असाल तर सगळ्यात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जर तुम्हाला शेअर मार्केटचे अपडेट्स आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहिजे असतील तर. त्यासोबतच सोबतचं जे आहे ते बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन येईल. ठीक आहे, सो चला जाऊया आपण आपल्या स्क्रीनवर. सगळ्यात महत्वाचा बघूयात आपण की निफ्टी जो आहे आपला जो मेन इंडेक्स आहे, ठीक आहे, तर आज आपण जी केली आहे स्क्रीन बॅक केलेली आहे ब्लॅकमध्ये. सो यामध्ये आज जे अपडेट होते आपल्या फ्री जो आपला स्टडी ग्रुप आहे टेलिग्रामवर, ठीक आहे, तर त्याच्यावर आज काय अपडेट दिले होते सगळ्यात आधी ते डिस्कस करूया. ठीक आहे, सो सुरुवातीला आपण जे 3 स्टॉक शेअर केले होते की ज्यात आपण आज वॉच ठेवू शकतो. ठीक आहे, तर सगळ्यात महत्वाचं हे लक्षात घ्या, याच्यामध्ये तुम्हाला कोणतंही बाय सेल हे नाहीये की तुम्ही बाय करा याच्यात प्रॉफिट होईल लॉस होईल, दोन्ही गोष्टी होतात मार्केटमध्ये. सो तुम्ही ट्रेड करताना सगळ्या गोष्टी सेल्फ स्टडी करून आपल्या रिस्क कॅपॅसिटीनुसार ट्रेड करा. ठीक आहे, सो बजाज हेल्थ केअर, GRSE आणि जुबल फूडवर्क्स, ठीक आहे, हे 3 स्टॉक आपल्या वॉचलिस्टवर होते. त्यापैकी बजाज हेल्थ केअर मध्ये ब्रेकआउट झाला, जबल फूडवर्क्स मध्ये सुद्धा ब्रेकआउट झाला आणि GRSE मध्ये आपल्याला कोणता पॅटर्न दिसलेला नाहीये किंवा ब्रेकआउट झालेला नव्हता. ठीक आहे, सो या 3 मध्ये जे 2 स्टॉक आपल्या रडारवर होते, बजाज हेल्थ केअर आणि जबल फूडवर्क्स. सो यामध्ये एक स्टॉक आपण हे पण केला होता, जबल फूडवर्क्स 748.50चा ब्रेकआउट होता, अपडेट केलं होतं, तो स्टॉक 760 गेला है ना. सो त्याचं फर्स्ट टार्गेट पूर्ण झालं, कारण तो स्टॉक जो आहे तो डाऊन पासून बराच वाढला होता, त्यामुळे यात आपल्याला आज जास्त मुवमेंट मिळाली नाहीये. त्यानंतर जर आपण दुसरा अपडेट बघितलं, जो आपला कम्युनिटी आहे त्यामध्ये बजाज हेल्थकेअर दिला होता 660 ला, तो 710 गेला, जबरदस्त मुवमेंट त्याच्यामध्ये झाली. जबल फूडवर्क्स मध्ये चांगली मुवमेंट झाली. ठीक आहे, दुसरा एक शेअर होता गोल्डियम, त्याच्यातही चांगली मुवमेंट झाली. सो हे काही तुम्हाला ट्रेड्स इथे दिसतील. ठीक आहे, तर आता तुम्ही जर ग्रुप जॉईन केला नसेल तर जॉईन करून घ्या. ठीक आहे, सो त्याच्यानंतर आपला जो डेलीच्या लेवल शेअर करत असतो, त्याच्यानंतर ट्रेड शेअर करत असतो, ह्याही ग्रुपला तुम्ही नक्की जॉईन करा. दोन्हीच्याही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. ठीक आहे, सो आता बघूयात आपण निफ्टीचं लेवल्स. ओके, सो निफ्टीमध्ये आपण जसं काल हे केलं की जर 23,300 डाऊनला ब्रेक झालं तर आपल्याला एक डाऊन साईड मुवमेंट मिळू शकते. बट आता याच्या खाली क्लोजिंग नाही झालं म्हणजे अजूनही आपण आहोत प्लसमध्ये आहोत आपण अजूनही, बट जर 23,300च्या खाली क्लोजिंग झालं तर मार्केटमध्ये डाऊन ट्रेंड येऊ शकतो. हे आपण काल डिस्कस केलं होतं. सेम आहे, सो आता आपल्याला उद्यासाठी काय करायचं आहे, उद्या जर समजा मार्केट 23,360 याच्या वर जर थोडं सस्टेन झालं 15 मिनिट तर आपल्याला टार्गेट मिळू शकतं 23,500 पर्यंत. ठीक आहे, 23,480 ते 23,500 हे आपल्याला अपसाईड टार्गेट मिळू शकतं निफ्टीमध्ये. ठीक आहे, आणि जर डाऊनसाईड आपल्याला जर पाहायची असेल तर ती मिळेल 23,250च्या खाली. 23,250च्या खाली मार्केट सस्टेन झालं तर आपल्याला डाऊनसाईड मिळू शकते, म्हणजे आपण पी साईडचा ट्रेड घेऊ शकतोय, राईट. सो अपसाईडसाठी 23,360 आणि डाऊनसाईडसाठी 23,350. जोपर्यंत 23,250, 250च्या वर आहे मार्केट तोपर्यंत प्लस आहे. सो त्यामुळे आपण या लेवल्स उद्या आपण बघू शकतोय. ठीक आहे, त्याच्यानंतर जर आपण बघितलं बँक निफ्टी, बँक निफ्टी पूर्णतः साईडवेज होतं, राईट. सो बँक निफ्टीमध्ये बघा आपल्याला एक ट्रेंड पाहायला मिळतोय आजच्या सेशनमध्ये. ठीक आहे, सो आपण इथे एक ट्रेंड लाईन निघेल, सो ती आपण इथे ड्रॉ करूयात. सपोर्ट आहे 48,900चा आणि आपल्याला जर डाऊन ट्रेंड म्हणजेच पी साईडला ट्रेड करायचा असेल तर तो आपण करू शकतो 49,100च्या खाली. 49,100च्या खाली आपण करू शकतोय टी साईडमध्ये ट्रेड. आणि जर आपल्याला सी साईड ट्रेड करायचं असेल तर तो आपल्याला करायचा आहे 49,320च्या वर. आणि ह्या झोनमध्ये जर मार्केट असेल 49,100 ते 49,300, हा जो 200 ते 250 पॉईंटचा झोन आहे तो असेल साईडवेज झोन. ठीक आहे, अपसाईड ब्रेक केलं तर आपल्याला टार्गेट मिळू शकतं 49,500, 49,600. सो अपसाईडची ही लेवल असेल ज्या लेवलवरून मार्केट खाली आलेलं आहे. ठीक आहे, सो ही लेवल असेल 49,600 पर्यंत. ओके, अपसाईडचं डाऊन ट्रेंड म्हटला तर 48,900 पर्यंत, जो 900ला मेन सपोर्ट आहे तिथे आल्यावर मार्केट रिव्हर्सलही करू शकतं. सो ह्या दोन लेवल्स आपल्याला काय करायचे लक्षात ठेवायचे आहेत. आता काही स्टॉक्स आहेत जे माझ्या वॉचलिस्टवर आहेत ते मी शेअर करते, बट यामध्ये तुम्ही सेल्फ स्टडी करा, त्यानुसार तुमचा ट्रेड प्लॅन करू शकता. सो फर्स्ट आहे ज्युबिलंट फूडवर्क्स, ज्यात आज मुवमेंट आपल्याला मिळाली नाहीये जास्त, राईट. सो याचा जे मेन टार्गेट आहे ते आहे 790 ते 800 पर्यंत. सो यामध्ये आपण जर हा स्टॉक पुन्हा एकदा 750 सस्टेन झाला तर आपण याच्यामध्ये एक अपसाईड मुवमेंट पाहायला मिळू शकते. सो या स्टॉकमध्ये तुम्ही नक्की वॉच ठेवा, ठीक आहे. आणि याचा अपडेट आपण देऊया आपल्या टेलिग्राम ग्रुपला. त्याच्यानंतर जो सेकंड स्टॉक आहे जो स्विंगसाठी आहे, ठीक आहे, not for intraday. So पुढच्या येणाऱ्या दिवसासाठी या स्टॉकमध्ये आपण वॉच ठेवू शकतोय, ज्याचं नाव आहे ग्रेव्स कॉटन.
ठीक आहे, यामध्ये ऑलरेडी जे आहे ट्रेड 270 जवळ झालेला आहे. ठीक आहे, आज जे आहे याच्यात आपण लेट वॉच केला होता, अदरवाईज याचा अपडेट आपण दिलं असतं. सो 270 जवळ याचा ब्रेकआउट झाला आणि स्टॉक चालू आहे 279. सो जर हा थोडासा आपल्याला डाऊन मिळाला म्हणजे 275च्या जवळ जर मिळाला, ठीक आहे, तर आपण याला बाईंगसाठी बघू शकतो. ठीक आहे, आणि याचं जे टार्गेट आहे ते असेल 320 प्लस. बट यामध्ये आपण स्टडी करणार आहोत, जेव्हा हा थोडा आपल्याला डाऊन मिळेल तेव्हा आपण बाईंगचा प्लॅन करूया. तुम्ही सुद्धा याच्यात तुमचा स्टडी करा, त्यानुसार तुम्ही बाईंगसाठी बघू शकताय. Okay, so Graves cotton limited हा दुसरा स्टॉक आपला जो आहे स्विंगसाठी आहे आणि जो फर्स्ट आहे तो जबल फूडवर्क. सो हे दोन स्टॉक मेन जे आहेत ते आपल्या वॉचलिस्टवर आहेत. बघूया ह्या दोन्हीमध्ये आपल्याला कशी मुवमेंट मिळते उद्या. ठीक आहे, आणि जर न्यू काही स्टॉक असतील इंट्राडे मध्ये ते आपण करूया ग्रुपला अपडेट. बऱ्याच मेंबर्सचा आपल्याला क्वेश्चन आला होता मागे जेव्हा आपण शनिवारी लाईव्ह घेतलं, ठीक आहे, की बेस्ट ब्रोकर कोणता आहे, कमी जिथे चार्जेस लागतील. ठीक आहे, सो तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक मिळेल आणि आपल्या टेलिग्रामला सुद्धा लवकरच अपडेट मिळेल. ठीक आहे, जिथे आपल्याला कमी चार्जेस लागतील ऑप्शनमध्ये सुद्धा आणि आपल्या स्टॉक्समध्ये सुद्धा, सगळ्या याच्यामध्ये कमी चार्जेस लागतील. सो त्यासाठी तुम्ही एक ग्रुप पण जॉईन करा डिटेल्ससाठी आणि नंतर डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला एक मिळेल. सो त्यामध्ये तुम्ही अकाउंट ओपन करू शकता, एनरिच मनी जे आहे. ठीक आहे, सो तुम्हाला अजून डिटेल पाहिजे असेल तर तुम्ही आधी टेलिग्राम जॉईन करून घ्या, त्यानंतर तुम्हाला त्याच्यावर सगळी डिटेल्स मिळून जाईल, त्यानंतर तुम्ही अकाउंट ओपन करू शकता. ठीक आहे, सो बाकी अपडेट बघूयात आपण आपल्या ग्रुपवर पण आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितलात त्याच्याबद्दल धन्यवाद. भेटूया आपण अशाच पुढच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.